कोल्हापूर जिल्ह्यात मागासवर्गीय समाजावर अन्याय कायम. ब्लॅक पॅंथर पक्षाने आयोगासमोर मांडली व्यथा. धर्मपाल मेश्राम यांनी तत्काळ मागवला अहवाल.
कोल्हापूर जिल्ह्यातील मागासवर्गीय समाज आजही अन्यायाच्या गर्तेत असून शासन आणि प्रशासनाकडे वारंवार दाद मागूनही त्यांच्या समस्या सुटत नाहीत, असं चित्र समोर आलं आहे. नोकऱ्यांपासून प्रकल्प दाखल्यांपर्यंत, सहकारी संस्थांपासून ग्रामपंचायतींपर्यंत सर्व स्तरांवर मागासवर्गीय समाजाला हक्काचा न्याय नाकारला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांना निवेदन देण्यात आलं. कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या धर्मपाल मेश्राम यांची पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, विश्वास कांबळे, दयानंद कांबळे, धोंडीराम कांबळे आणि बाळासाहेब कांबळे यांनी भेट घेऊन समाजाची व्यथा मांडली. निवेदनात गंभीर बाबींचा उल्लेख करण्यात आलाय. शासनाचा लाभ घेतलेल्या सहकारी संस्था, शिक्षण संस्था, कारखाने, गोकुळ वारणा दूध संघ, केडीसीसी बँक, सूतगिरण्या या ठिकाणी मागासवर्गीय प्रवर्गाचा राखीव कोटा भरलेला नाही. अनेक ग्रामपंचायतींमध्ये मागासवर्गीयांसाठी असलेले पंधरा टक्के अनुदान खर्च होत नाही, तर काही ठिकाणी हा निधी वळवला जातो. मागासवर्गीय समाजाचा तब्बल चारशे दहा कोटी रुपयांचा निधी शासनाने इतरत्र खर्च केल्यानं प्रचंड अन्याय झाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. महात्मा फुले आणि अण्णाभाऊ साठे महामंडळाला अत्यल्प निधी दिला जातो. P M E G P आणि C M E G P योजनांमधून राष्ट्रीय बँका मागासवर्गीयांना कर्ज नाकारतात. P M E G P आणि C M E G P योजनांमधून राष्ट्रीय बँका मागासवर्गीयांना कर्ज नाकारतात. प्रकल्पग्रस्तांना दाखले, नोकऱ्या मिळत नाहीत, मात्र इतरांना करोडो रुपयांच्या जमिनी वाटल्या जात आहेत. मागासवर्गीय मजूर संस्थांना कामं मिळत नसल्यानं त्यांच्या उपजीविकेवर गदा येते. हा अन्यायाचा दाहक वास्तव आजही समाजाच्या छाताडावर कोरला गेलाय. वारंवार निवेदनं, आंदोलनं करूनही मागासवर्गीय समाजाचा आवाज दुर्लक्षित राहिल्यानं ब्लॅक पॅंथर पक्षाने अनुसूचित जाती जमाती आयोगास ठाम मागणी केली आहे की संबंधित अधिकाऱ्यांना कडक सूचना देऊन तातडीने न्याय मिळवून द्यावा. ही मागणी फक्त निवेदनापुरती मर्यादित नसून हा दलित समाजाच्या वेदनांचा आणि न्यायाच्या आर्त हाकांचा लढा आहे. या सर्व बाबींची गंभीर दखल घेऊन आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी जिल्हा समाज कल्याण अधिकारी मासाळे यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता या अन्यायाच्या प्रश्नांवर ठोस तोडगा निघेल अशी अपेक्षा समाजात व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.